ही विधानसभेची निवडणूक आहे आणि आपल्याला आमदार निवडायचा आहे. गेल्या 10 वर्षात आपण काय केलं हे आता या ठिकाणी विस्तृतपणे सांगण्याची साठी वेळ नाही आहे, म्हणून माझ्याही काही मुद्द्याला मी आता बगल देईन. ही आमदार निवडायची निवडणूक आहे, आंतरराष्ट्रीय दलाल निवडायची नाही. या ठिकाणी जातीचाच पाहिजे, कोणी बुजगावणं सुद्धा नको आहे. आगरी, कोली, कराडी, तेली, माली सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या राज्याचा कारभार चालतो. पुन्हा एखाद्या दलाल मारवाड्याच्या मार्फत चालत नाही, चालणार नाही. मित्र, या ठिकाणी एक गोष्ट मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. आता आपल्या भागात ते तुम्हाला दिसत नाही. पूर्वी बराचसा व्यवहार हा आपला खटाऱ्यातून व्हायचा आणि खटाऱ्याच्या खालून कुत्रं जायचं, खटाऱ्याच्या खालून कुत्रं जायचं. त्याचा संदर्भ मी नंतर जोडणार आहे आणि कुठे कुठे जोडणार आहे तुम्ही आता बोलायचं आहे. मित्र, ही निवडणूक विधानसभेमध्ये आपल्या ह्या पददलित समाजाचा नेतृत्व करण्यासाठी पाठवायचं आहे की दलाली करण्यासाठी पाठवायचं आहे? विधानसभेच्या आमदाराला एक विशिष्ट मर्यादा आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक त्यांची अधिवेशनं गाजवलेले जयंत भाई आहेत. या ठिकाणी महेश बालदी नावाच्या हरामखोर आमदारानं प्रशासकीय लेवलवरती नपुसक असलेल्या या आमदारानं, प्रशासकीय लेवलवरती नपुसक असलेल्या या आमदारानं गेल्या 5 वर्षात एकही आमसभा घेतली नाही. आमदाराचं ते काम आहे आणि मला वाटतं कायद्याने सुद्धा त्याला बंधन असेल, जयंत भाई स्पष्ट करतील. म्हणजे तुमचे आमचे जे प्रश्न मांडायचे आहेत खऱ्या अर्थानं ज्याच्यासाठी हा आमदार निवडत आहे त्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली नाही. दोन कारण आहेत. एक तर तो ह्या आपल्या सर्व समाजाला, पददलित समाजाला, आगरी कोली कराडी समाजाला तो तुच्छ नेमतो आणि म्हणून लहानसहान प्रश्न जे आमसभेमध्ये चर्चेला येतात ते जर आमसभा लावली तर हे लोक त्या ठिकाणी येतील, प्रश्न मांडतील.
त्या प्रश्नाची त्यांना जाणीव नाही, त्याला ते सोडवायचे नाही किंवा त्याची जाणीव नाही, त्याची कल्पना नाही. आणि मग इथं जमलेला हा आगरी कलाडी कोली समाज या संघीची चड्डी उतरवेल म्हणून सुद्धा त्यांनी सभा घेतली नसेल, असंही माझं मत आहे. म्हणजे कायदेशीर सुद्धा त्यांनी घेतली नाही, याच्या बाबतीत सुद्धा माझा हा तरुण आमदार होऊन गेल्यानंतर निश्चितच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा प्रश्न करेल. मित्र, मी खटाऱ्याचा उल्लेख केलाय आणि खटाऱ्याच्या खालून जाणाऱ्या कुत्र्याचा उल्लेख केलेला आहे. आमदाराचं काम यांनी पार पाडलं नाही. पण हा बोट कुठे दाखवतोय? या विकसनशील भारतामध्ये, या प्रगतीपथावर जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्या लोकांनी जमीन देऊन या महाराष्ट्राच्या उन्नतीला जो हातभार लावलेला आहे, जागतिक लेवलचा बंदर या ठिकाणी आलेला आहे, त्या बंदराला अनुसरून जो डेव्हलपमेंट होतोय, या ठिकाणी एअरपोर्ट होत होते का फक्त आपल्या आगरी कलाडी कोल्यांसाठी होतोय का? या ठिकाणी JNPT आली ती फक्त आपल्या आगरी कोली कलाड्यांसाठी आली का? देशाच्या उन्नतीसाठी आली. आणि मग देशाच्या उन्नतीसाठी येणारे प्रकल्प नीट आणले म्हणजे हा खटाऱ्या खालून चाललेला कुत्रा नाही तर कोण आहे?